पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज सांगोला येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अनावरण समारंभासाठी आले असता त्यांनी सांगोला येथे शिवसेनेच्या वतीने आयोजित महाआरोग्य शिबिरास भेट दिली. यावेळी बोलताना एकनाथ शिंदे यांनी सांगोला येथे डॉक्टर श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून वैद्यकीय कक्ष स्थापन करणार असल्याची घोषणा केली. तर राज्यात सर्वसामान्य जनतेला आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आपण कायम कटिबद्ध राहू अशी ग्वाही सुद्धा दिली. तर ठाणे येथे कॅशलेस आरोग्य सेवा उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
साठी आलेले या भागातील सर्व बांधव भगिनी, खरं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत इकडे, लाडके भाऊ आहेत आणि लाडके ज्येष्ठ आहेत, लाडके शेतकरी आहेत, या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी अशी महाआरोग्य शिबिरं सुरू आहेत आणि म्हणून आज आपण पाहतोय की आरोग्य वैद्यकीय कक्ष आणि या Maharashtra मध्ये जे गेल्या 2.5 वर्षामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये केलेलं काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. मला आठवत आहे की मुख्यमंत्री सहायता निधीमधून आपण किती पैसे दिले?
450 कोटी रुपयांचा अर्थसहाय्य, 50,000 रुग्णांचे प्राण वाचले.
450 कोटी रुपये आपण 2.5 वर्षात दिले आणि जवळपास हजारो रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीतून दिलेल्या पैशाने झाले. याचं मला समाधान आहे, कारण शेवटी लोकांचे प्राण वाचवणे, त्यांना जेव्हा आजार जो न परवडणारा आहे, काही आजार जे आहेत हे परिवाराला, कुटुंबाला त्याचा उपचार करणं परवडत नाही. त्यावेळेस मग या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल, शिवसेना वैद्यकीय कक्ष असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण काम करतोय. बापू, ठाण्याला लहान मुलांच्या हृदयाला छिद्र असतात, त्यांचे ऑपरेशन आपण किती हजार केले?
5000पेक्षा अधिक.
5000 पेक्षा अधिक छोट्या मुलांचे, बच्चूचे हृदयाची शस्त्रक्रिया मोफत आपण ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये केली. कॉकलर इम्प्लांट लोकांना बसवलं, ते न परवडणार आहे. बायपास सर्जरी, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी अशा अनेक सर्जरी आपण डोळ्याचे ऑपरेशन मोफत करण्याचं काम केलं. आणि म्हणून हा वैद्यकीय कक्ष जो आहे मंगेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण Maharashtra भर प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून किती शेकडो ॲम्ब्युलन्स आपण या ठिकाणी जिल्ह्यात दिल्यात. आणखी बऱ्याच लोकांच्या मागण्या येत आहेत.
सांगोल्याला पण दिली आहे श्रीकांत शिंदे फाउंडेशन.
सांगोल्याला पण दिले का? अजून पाहिजे का? कारण मोठा आहे ना आपलं सांगोला, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात 5 म्हणजे मंगेश चिवटेचा भाव आहे म्हणून हे बघ, हे पार्सलिटी आहे इकडे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जिथं रुग्णवाहिकेची आवश्यकता भासेल दुर्गम भागामध्ये, तिथे रुग्णवाहिका शिवसेनेच्या वतीने दिली जाईल आणि लोकांचा जीव वाचवला जाईल. आणि म्हणून आपण दिव्यांगांना देखील मोफत हात, कृत्रिम हात आहे, पाय आहे, जे काही अवयव आहेत ते देण्याचं काम देखील गेल्या अनेक वर्षापासून करतो. आणि म्हणून आज या आरोग्य शिबिरामध्ये मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सगळ्यांची तब्येत उत्तम राहिली पाहिजे, चांगली राहिली पाहिजे, अशी कुठलाही आजार होऊ नये अशी माझी भावना आहे. परंतु आजार झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंट झाली पाहिजे, यासाठी सरकारने देखील मी मुख्यमंत्री असताना 1.5 लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुले योजनेत होते, 1.5 लाखाचे 5 लाख रुपये आपण केले आणि त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. आता जेवढी जनता या Maharashtra त आहे 12.5-13 कोटी, या प्रत्येकाला, प्रत्येक परिवाराला 5 लाख रुपयाची मदत यामधून होणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा, मंगेश, सगळे जेवढे लोक आलेत एकही उपचाराविना इथून जाता कामा नये. इथं तुम्ही काय औषधं वगैरे ठेवली आहेत?
हो, पूर्ण औषधं वाटप, मोफत चष्मा वाटप,
पूर्ण औषधं वाटप, मोफत चष्मा वाटप, तेव्हा डायग्नोसिस, ज्यांना आजार निदान जे होईल त्याचं ऑपरेशन देखील आपण मुंबईमध्ये मोफत करतो.
हात आणि पाय. हो, गंगूबाई संभाजी शिंदेला मोफत.
आणि आईच्या नावाचं माझं हॉस्पिटल आहे, तिथं कॅशलेस हॉस्पिटल, एकही रुपया बिल घेत नाही. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हॉस्पिटल केलं आहे कॅशलेस, तिथे एन्जिओग्राफी होते, एन्जिओप्लास्टी होते, बायो आणि काय होतं ते बायपास surgery होते, हां, wall replacement होतं, स्पेस मेकर होतात बिना पैशाचं.
Bypass surgery, valve replacement, valve replacement, pacemaker
आणि त्यामुळे हे आरोग्याचा जो काही यज्ञकुंड आपण सुरू केलेला आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्याची व्याप्ती वाढते.
पूर्ण मोफत.
सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. येताना बघितलं उष्णता खूप आहे बापू, आणि म्हणून उष्णतेची लाट आहे, उन्हामध्ये डोक्यावर काय घेतल्याशिवाय फिरू नका आणि पाणी भरपूर प्या आपण, अशी देखील आपल्याला विनंती करतो. डोक्यावर टोपी किंवा डोक्यावर कपडा बांधून आपण या ठिकाणी प्रवास करावा, अशा प्रकारच्या आपल्याला माझ्याकडून शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप
शेवटी सांगोला कार्यालय करतो वैद्यकीय मदत कसे श्रीकांत शिंदे फाउंडेशनचं.
लवकरच सांगोला येथे देखील बापू वैद्यकीय कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनची स्थापना मंगेश चिवटे म्हणाले करतो, आणि त्यामुळे तो देखील आपल्याला बापूचं तर काय सगळं ओके असतं, बापू आहे तो ओके आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.